मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे उपसरपंच आणि म्हसवड येथील श्री गुरुकुल विद्या मंदिर शाळेचे आदर्श शिक्षक ज्ञानेश्वर बनगर यांच्या विशेष प्रयत्नातून बनगरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि आदर्श जनता माध्यमिक विद्यालयातील दहा मुलींना मोफत सायकल वाटप करण्यात आलंय. वरकुटे मलवडीचे दानशूर आणि दिलदार व्यक्तिमत्व माजी सरपंच बाळकृष्ण जगताप यांचे पुतणे गुरुराज हनुमंतराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दोन सायकल, कैलासवासी नाथाबापू बनगर यांच्या स्मरणार्थ मुंबई येथील आदर्श आणि युवा उद्योजक सुभाष सातपुते युवा उद्योजक यांच्याकडून दोन सायकल, माळशिरस येथील प्रसिद्ध डॉक्टर दत्तात्रय भगवान सरजे यांच्याकडून दोन सायकल, वरकुटे मलवडी येथील सामाजिक कार्यकर्ते आणि मुंबई येथील उद्योजक धीरज जगताप यांच्याकडून दोन सायकल, कैलासवासी रामचंद्र तायप्पा शिंगाडे यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच संजय रामचंद्र शिंगाडे यांच्याकडून एक सायकल आणि संजय भगवान सरजे यांच्याकडून एक सायकल देण्यात आली. बनगरवाडीचे उपसरपंच ज्ञानेश्वर बनगर हे पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे आणि आदर्श सरपंच विक्रम शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून बनगरवाडी आणि परिसरातील हुशार होतकरू आणि लांब पल्ल्याच्या दहा मुलींना लोकसहभागातून सायकल मिळवून दिल्या आहेत. या सायकलींमुळे मुलींना शिक्षण घेतानाचा वेळ वाचेल, लांब पल्ल्याच्या मुलींना शाळेत ये जा करण्यासाठी सुलभता व्हावी आणि मुलीची शैक्षणिक ओढ वाढावी या हेतूनं उपसरपंच ज्ञानेश्वर बनगर यांनी मोफत सायकल वाटप केलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी अभ्यास करून आपली प्रगती साधावी असं उपसरपंच ज्ञानेश्वर बनगर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय. यावेळी उपजिल्हाधिकारी हनुमंत बनकर, सरपंच विक्रम शिंगाडे, पोलीस पाटील शहाजी बनगर, चेअरमन अमोल शिंगाडे, खादी ग्रामोद्योगचे चेअरमन सदाशिव बनगर, जिल्हा बँकेचे माजी शाखा प्रमुख सदाशिव बनगर, आदर्श जनता विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष पॅन प्रकाश विरकर, प्राध्यापक सचिन होनमाने, ग्रामपंचायत सदस्य अजित बनगर, माजी सरपंच संजय शिंगाडे, सचिव भागवत अनुसे, अनिल बनगर, तानाजी बनगर, मुख्याध्यापक सिद्धार्थ बनसोडे, मुख्याध्यापक युवराज ढेरे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.